फक्त थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथं, पण काय आता ॲडजस्ट करूनच घ्यावं लागणार आहे ना नवीन नवीन. तर हे बघा, असं काही पसारा आता पडलेल्या वरच झोपला.
हे पाय, असं काही आता सामान भरायला लागले.
कसं वाटलं जालना सोडून?
थोडंसं हे वाटतंय, पण आता काय, म्हणजे असं भयान भयान वाटायला, कोणीच नाही येत एकदम.
भयान भयान वाटायला. नमस्कार, कसे आहात? मजेतच असाल. आपला व्हिडिओ खूप दिवसानंतर येतोय आज, कारण की जरा इश्यू झाला होता आपल्यासोबत, त्यामुळे आपण व्हिडिओ नाही घेतला. आणि आता आपण सध्या आता मी पुण्याला आहे, तर आता आम्ही पण शिफ्ट झालेलो आहे. तर सामानाची गाडी आलेली आहे, सामान टाकायचं आहे. मी सामान ओम भाऊसोबतच आणलं होतं सगळं आमचं, पण आता तिथून डबल आम्ही दुसरीकडे रूम केलेलं, त्यामुळे तिथं सामान घेऊन जायचं आहे. तर आता सोनू गेलेलं आहे गाडी आणायला, गाडी येईनच आता. आणि श्रुतीवरती हे बघा, हे ओम भाऊचं घर तुम्हाला दिसत असेल इथं वरती, हे ओम भाऊचं घर आहे वरती. आणि आता हे इथं सामान ठेवलेलं आहे बघा माझं. जास्त सामान नाही आणलं आम्ही, कारण की आम्ही दोघंच जण आहे. मम्मी पप्पा काही आले नाही अजून. ते म्हटले की आता सध्या नाही येणार आम्ही, कारण की ताईच्या मुलीचं लग्न पण आहे. तर एक वर्षभरानंतर जेव्हा माझं चांगलं सगळं सुरळीत होईन, इथं सेटल होईन, तेव्हा त्यांना आपण बोलून घेऊ. तर आता सध्या आता सामान तर टाकायचं आहे. तीन दिवस झाले आम्ही ओम भाऊशी तर राहतोय. खूप खूप बघितली, त्यानंतर रूम भेटलेली आहे. आणि आता जी भेटली ती आता ॲडजस्ट करावं लागणार थोडे दिवस. त्यानंतर बघूच आपण चांगली रूम. वन आर केच केलेली आहे, जास्त मोठी नाही आहे. नंतर करू वन बी एच के. सध्या वन आर केमध्ये ॲडजस्ट करून घेऊ, कारण की दोघंच जण आहे आम्ही. जेव्हा मम्मी पप्पा येईन तेव्हा वन बी एच के करू आपण. तोपर्यंत सगळ्या गोष्टी सुरळीत चालन. इकडं श्रुती आणि varad आहे. इकडं सामान आहे बघा, सामान काही जास्त आणलेलं नाही आम्ही. varad नमस्कार.
नमस्कार. तुम्ही का?
तर हे बघ, हे सामान आहे आता इथं ठेवलेले. वरदचा घोडा आहे ते. जास्त काही सामान नाही आणलं आम्ही. आणि आमच्या इथं पलंग ते असं काही नाही आहे. तिकडं आहे तर ते मम्मी पप्पाचं ठेवलं, इथं काही आणलं नाही आम्ही.
आपण तसं पण खालीच झोपतो ना.
कसं वाटलं जालना सोडून?
थोडंसं हे वाटतंय, पण आता काय, म्हणजे असं भयान भयान वाटायला, कोणीच नाही येत, एकदम शांत शांत वातावरण.
भयान भयान वाटायला.
<laughs> varad एक दिवस रडला पण, म्हणजे आलो त्या दिवशी रडला, पण काल नाही रडला मग.
आता व्हायला तो हो varad, आता ते व्हायला लागला इथं थोडा स्टेबल.
काल नाही रडला, पण मग आता दोन तीन दिवस बेजार करणारच आहे तो.
टाकलं आता सामान, आता चाललो रूमकडं. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला रूम दाखवून कशी कशी नाही. सध्या आता आम्ही आज गाडीत बसून जाणार आहे. तू तू एक काम कर, आम्ही सामान नेऊन टाकतो, तू नंतर ये मग. चला सोनू शेठ, चढा वरती.
चावी घेतली त्या रूमची? लावलं नाही
लो नाही, लॉक नाही लावलेलं त्याला.
वाटलं काय?
चाललो आम्ही, बाय. तर आता निघाली बघा गाडी. आता इथं उभा आहे आम्ही सोनून आम्ही, कारण जास्त लांब नाही आहे, जवळच आहे, त्यामुळं म्हणलं आता जाऊ असंच. चला तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट रूमवर, तिथं सामान खाली करताना.
हे पाय, असं काही आता सामान भरायला लागले. गाडी केली आम्ही. तसं तर इथं रूम जवळच आहे, पण आता त्यांचं जास्त चक्रा होतील गाडीवरती आणि ऊन पण खूप झालंय, त्याच्यामुळं गाडीच केली ही. एवढासाच पसारा आहे, त्यासाठी पण एवढी मोठी गाडी करावं लागली. तो पसारा केवढूसा, गाडी किती मोठी. आता काय,
आपल्याला जायचं त्याच्यात बसून आपण पण याच्यात बसून जाऊ आता. पाय एखाद्या गोणीवर सुदर्शन भाऊचं नाव असं ना, असू दे सुदर्शन भाऊचं सामान.
पण त्याला काही ऑप्शन नाही आता.
हो घोडा.
तरी एक खेळण्याची गोणी आपली तिकडे आहे.
हा भाऊच्या तिकडे गेले.
माझा माझा घोडा. हो मग तुझाच घोडा आहे.
तर हे बघा अशी काही रूम आहे ही, पसारा आणून टाकलेला आहे. जास्त काही मोठी नाही आहे, ठीक आहे आमच्या दोघापुरती. इकडं बाहेर असं मस्त वातावरण दिसतं, इकडून खिडकीतून मस्त थंड हवा येते. हे बघा तुम्ही बघू शकता. जास्त लांब नाही ओम भाऊच्या घरापासून, उगं अवघे दहा मिनटाच्या अंतरावर. दहा मिनटं म्हणजे पायी आलं तर दहा मिनटं लागतं, गाडीवर तर आपण दोन मिनटात येऊ शकतो. या साईडला इकडं ओम भाऊची रूम आहे. मस्त असं इथून व्ह्यू पण छान आहे, पावसाळ्याचा व्ह्यू पण चांगला आहे इथून. तो खाली रोड आहे, डायरेक्ट रोडला लगतच ही रूम आहे. आणि आता श्रुती येईल वरदला जेवू घालेली, कारण की आता सामान पसारा लावायचा म्हटल्यानंतर थोडं वरद परेशान करेन, तर त्याला जेवू घातलं की ताण नाही राहणार. तर पंखा आणावा लागणार नवीन, कारण पंखा काही आम्ही आणला नाही जालन्यावरून. आणि आत्ताच ओमभाऊ गेले, सोनू आणि ओमभाऊ दोघं पण गेले. तर हे पसारा, हे समोरचं रूम आहे, हा एंट्रन्स आहे इकडं, इकडनं एंट्रन्स आहे पहा. वरती मस्त गच्ची, डायरेक्ट वरती आमच्या वरती डायरेक्ट गच्ची, त्यामुळे काही ताण नाही कपडे गिपडे वाळू घालायचा. आणि हे किचन आहे बघा, थोडंसं आहे इथं, हे काही विषय नाही एवढा. हे किचन आहे बघा, मस्त असं किचन पण आहे. फक्त थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथं, पण काय आता ॲडजस्ट करूनच घ्यावं लागणार आहे ना नवीन नवीन. बेसिंग आहे, मस्त गॅस वाटा. श्रुतीला याच गॅस वाट्याची गरज होती खूप दिवसापासून. ती म्हणत पण होती गॅस वाटा पाहिजे, गॅस वाटा पाहिजे. पण आमची तर पहिलं होता, आम्ही तोडून टाकला होता तो, कारण की खूप जुना झाला होता. हे बघा, असं काही किचन रूम आहे. इकडं समोरची रूम आहे ती, हा एंट्रन्स, आणि इकडं बाथरूम आहे. हे बघा, इकडं बाथरूम आहे. आणि हा दगड मेन विषय म्हणजे हा श्रुती म्हणत होती की हा दगड भेटन का आपल्याला तिकडे धुणं द्यायला, कारण की ह्या फरशीवर धुणं निघत नाही बायकांना माहिती आहे चांगलं, तुम्हाला तर माहीतच असेल, ज्या कोणी बायका व्हिडिओ बघत असेल त्या, तर ह्या दगडाची खूप गरज असते बायकांना. तर असं काही घर आहे आता नवीन नवीन, अजून चार सहा महिने इथंच राहू, नंतर करू वन बी एच के. सध्या तरी आता सेटल होई होईपर्यंत असंच काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि हो, तू म्हणत असाल तुला दाढी करायला वेळ भेटला नाही का, कटिंग करायला वेळ भेटला नाही का, तर खरंच सांगतो मला वेळच नाही भेटला, कारण की माझी एवढी धावपळ झालेली या महिन्यात खूप लागे, म्हणजे मला टाईमच भेटला नाही. पहिले मी आलो पुण्याला ओम भोत्यांसोबत, त्यानंतर परत गेलो जालन्याला, तिथून मग डबल आम्ही कुठं गेलो बघा, नगरला आलो, नगरहून परत गेलो जालन्याला, जालन्याहून डबल आलो सामान टाकलं पुण्याला, पुण्याहून परत गेलो मग जालन्याला, जालन्याहून गेलो देऊळगाव राजाला, तिथून गेलो श्रुतीच्या काकूला भेटायला म्हणजे उंदरीला, तिथून आलो देऊळगाव राजाला, देऊळगाव राजाहून आलो जालन्याला, आणि जालन्याहून आलो आता परत पुण्याला. त्यामुळे माझी एवढी धावपळ चालू आहे, मला स्वप्नात पण असे डायरेक्ट रस्ते दिसताले दिसायले, तर त्यामुळे मला काही टाईम नाही भेटला एवढा माझं म्हणजे दाढी शेविंग गिविंग करायला. तर मी आता एवढं झाल्यानंतर करून घेईन. आणि तर हे बघा, असं काही पसारा आता पडलेल्या वरच झोपला आणि रात्र पण झालेली आता. <clears throat> जसं जसं आता व सामान लागेल तसं तसं आणणं चालू आहे. हे बघा, श्रुतीने थोडाफार पसारा लावलेला नाही, बघा पसारा किती राडा झालेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल खूप पसारा आहे, तर शिफ्टिंग तुमच्या इथं जर झाली असेल तर तुम्हाला माहिती आहे किती पसारा होतो शिफ्टिंग करण्यात. तर असा काही सध्या पसारा आता झालेला आहे. कूलर आणलेलं आहे ओम भाऊच्या इथून, मस्त वर झोपलेला आता कूलरमुळं. हे बघा पसारा नुसतं गोणा गोणा पडलेला आहे. हे बघा इकडं पण बघा किती पसारा आहे. आणि श्रुती तर इकडं मस्तपैकी चहा ठेवायला लागली पहिल्या नवीन घरात. आम्ही लग्न झाल्यापासून पहिल्यांदा अलग राहतोय.
कैची कुठं टाकली तुम्ही?
ठीक आहे, तिकडेच ठेवलेली मी. हे बघा श्रुती आता हळदी कुंकू हे करते,
तुमचं तांदूळ काढायचं राहिलं आता.
कारण की तिची रसोई आता.
किती माचीस
वा बाई वा, आणू ना आता उद्या डीमार्टला जाऊ, घेऊन येऊ थोडंफार सामान.
लायटर आण नाही लायटर. किती गोष्टी आणायच्या आहे बापा, पण तुम्हाला खरंच.
संपला गॅस.
मस्त गॅसची टाकी, गॅसचं कनेक्शन पण इकडं नवीन घेतलं आम्ही.
एका दिवसामध्ये भेटणार भेटत नव्हतं, ते पण झालं आज एका दिवसात.
एका दिवसातच गॅसचं कनेक्शन घेतलं आम्ही. फक्त बुक आणि ते तर ते सोमवारी भेटणार आहे. श्रुती सोमवारी लक्षात करून देशील मला.
आणि खिचडीसाठी सोडते.
या आणि आज आमच्या इथं खिचडीचा बेत आहे, पहिला दिवस इथं, कारण की आता श्रुतीला दळण करावं लागणार आहे. गहू आणलेले आम्ही जालन्यावरनं, ते बघा गहू, आणि ते आणल्यानंतर होईलच चहा घ्यायला.
चाळणी टाकली नाही आपण.
आता चहाची चाळणी नाही, आता कसं चहा कशी गाळायचा आता भाई साहब, आता अवघड झालं.
चहा कशाने गाळ
आता चहा गाळायला चाळणी नाही म्हटल्यावर मग आता काय करावं काय करावं काय करावं. नवीन घेऊन येऊ का जाऊन? आम्ही दोघंच जण आहे आणि varad आहे आणि पसारा. तरी वरदची खेळण्याची बॅग आहे ना, ती सुदर्शन भाऊच्या घरी गेली चुकून. तर या पहिली चहा प्यायला. आता मी जाऊन चाळणी आणतोच, तोपर्यंत तू चहा कर. तर तर हे बघा सव्वा दहा वाजले तरी काही आवरलेलं नाही. varad परत उठला आता, बघू आता काय होतं काय नाही. श्रुतीने आता खिचडी लावलेली आहे, कारण की सगळं झालं होतं. आणि काय राहिलं होतं श्रुती, काय राहिलं होतं आणायचं?
मीठ.
मीठच राहून गेलं होतं आणायचं. varad ते नाही खाऊ बाळा, जास्त गरम असतं ते उन्हाळ्याचं.
ते आपण कधी असं राहिलो नाही ना, म्हणून त्याला ते असं व्हायला लागलं, एक एक वस्तू राहायला लागली, एक एक वस्तू राहायला. तरी पप्पा म्हटले होते चांगला किराणा भरून देतो.
काय खा लागला तू?
काय आपलं चाललं होतं नाही नाही.
पिस्ता खातो तू? काढता येतो का तुला? तर हे बघा इकडे खिचडी टाकली वरसाठी, शेवळ्या केल्या आज, कारण की आता ते त्याला भूक लागलेली आहे, नाही तर खिचडी करणार ती श्रुती.
गव्हाच्याच आहे त्या पोटभर.
हे बघा पसारा बघा, पसाराला तुम्ही काही म्हणू नका सध्या आजच्या दिवस तरी. उद्या तुम्हाला काहीच दिसणार नाही किचन वाट्यावर, पूर्ण क्लीन दिसेल, कारण की रॅक पण आणायचं आहे आम्हाला एक एक छोटंसं इथं लावायसाठी.
इथं या रूम मध्ये कशाचीच जागा नाही, म्हणजे असं ना खिडकी आहे ना डबे ठेवू शकत नाही.
ना काहीच नाही, पूर्ण मोकळे.
खाली पण इथं ते काय म्हणते ते कडप्पा का काय असतं ते पण नाही.
हे बघा कडप्पा, कडप्पा बी नाही आहे इथं. जाऊ दे आता करून घेऊ आता ॲडजस्ट.
सामान सामान लावायचंच कसं?
कमेंटमध्ये सांगा आम्ही बरोबर निर्णय घेतला की नाही पुण्याला यायचा.
बघू आता कोणी म्हणाल की नाही तुम्ही उगाच गेले, उगाच.
आईवडिलाला सोडून गेले असं तसं.
हा
तर आता कसं आहे, आईवडिलाला म्हणलं चला, पण ते सध्या येणार नाही. ते म्हणले आम्ही एक वर्षानंतर येऊ. म्हणलं ठीक आहे. तर चला जेवतो आम्ही आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सांगा कमेंटमध्ये आमचा निर्णय कसा आहे कसा नाही, आणि रूम कशी वाटली ते पण सांगा. तुम्हाला एवढा पसारा दिसणार नाही. तर चला सगळ्यांना एकदा बाय बाय. परत बाय कर, बाय कर, बाय कर. हा काढून देतो, तू बाय कर पहिले. Bye, C you. चल श्रुती बाय.
बाय.
श्रुती पण, श्रुतीचा पण अवतार जरा हेच आहे आता दोन चार दिवसापासून, आणि माझा तुम्ही पाहिलेलाच आहे.
हो चल, तर चला आम्ही जेवतो आता, तुम्ही पण जेवण करून घ्या झालं असेल तर. हे गरम आहे varad.
ए बाई, चला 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 जेवायला चला.